त्या कधी हात घ्या नाही सुरुवात भजनाची माझ्या त्यामुळे भजनाची रूप भजन रूपाने भजनाची सुरुवात करत आहे कारण ज्या गोष्टी आहेत त्या मनोरंजनात्मक गोष्टी असणार आमचा वैयक्तिक काय वाटत नाही त्यामुळे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासाठी ज्या होतील त्या तुमच्यासाठी गोष्टी होतील फक्त आम्ही आता काही गोष्टी सिनियर म्हणून सांगले नाही आमका भागाशी सिनियर म्हणून सांगते का ना ही बुवा ही परंपरा जशी सव्वीस वर्ष परंपरा बुवा ही परंपरा कशी आहे तुम्हाला सांगताय ही पारंपरिक पहिली बारी जुनियर ज्युनियर लोकांची असतात आणि शेवटची बारी सिनियर लोकांची असतात आज बरीच वर्षानंतर ह्या पायंडो पाडल्यावर कायंडो पाडले बुवा पहिली बारी सिनियर म्हणजे आम्ही जा करतो ना काय ज्युनियर करतले आता त्यामुळे काय करूचा ह्या आमच्या हो लक्षात ठेव हा चष्मी बहादूर त्याच्या तरी हे सगळीच विक्रोळी काल भारी होती मी पण गेल्या आपण गेली होती पण विक्रोळी आणि भाडोप मध्ये गुवा हवे फरक आहे तुमच्या फोटो काढलाच मागायची ही आमची गोवा परंपरा भजनाची त्याच्यामुळे भरणा आम्ही प्राधान्य देण्यात देतो आणि तुमचा सुद्धा तो पहिल्यापासून विशेष आहे त्यामुळे आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्या बो आम्ही तुमच्याकडे नक्कीच ऐकू भजन सुरुवात करतो कारण ज्या गोष्टी आहेत भजनाच्या कारण सांगितलं आमच्या की पंचपदी पुरी होतात नाही कारण अभंगापर्यंत बाहेरच जात नाही अभंगापर्यंत बाहेरच जात नाही अभंग झाला की याकडे अभंग घेतला गवळ घेतले की निघालो आम्ही ही खरं आमची एक दुर्दैव आमचं आहे पण याला काही औषध आम्ही त्याला जबाबदार नाही आहोत कारण सरकारचाच नियम आहे आता बघूया आता नवीन सरकार सरकार येत आहेत आता आमच्यासाठी कुठला सरकार येतोय त्याची हा भजन तशी वाट बघतोय बघा ठीक आहे एक भजन सुरुवात करतोय नंतर तुम्ही थोडस बोलणं होईल गजाच्या माध्यमातून जे काही मनोरंजन होईल ते तुमच्या समोर आम्ही सादर करण्याचा ठिकाणी कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि दोन्ही मुलांच्या वतीने ठिकाणी तुम्हाला सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय توهان لڳي ڏي تو اچي آ آ آ آ

E I something you

Oh <laughs>

Oh, oh, oh. কারনি গারে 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 কারনি গারে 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 ভবানী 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 গারে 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 ভবানী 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 গারে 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 ভবানী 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 গারে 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 গারে